राहता व परिसरातील खवयांसाठी नव्याने सुरू आहे कॅफे इंडियन फ्लेवर चहा कॉफी नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसुक्त आनंद या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस किट्टी पार्टी साजरी करा आमच्याकडं साऊथ इंडियन चायनीज सँडविच पराठा अमृतसरी दम बिर्याणी छोले भटुरा स्पेशल पनीरमधील विविध डिश रोटी नान चहा हॉट कॉफी लस्सी कोल्ड कॉफी व्हेज स्प्रिंग रोल पनीर कुरकुरे यासोबत बरच काही एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता कॅफे इंडियन फ्लेवर डॉक्टर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल शहरापर्यंत उपस्थित असलेले सर्व शिर्डीचे नागरिक ज्या <coughs> आपल्या दोन्ही भावांची हत्या झाली त्याचे सर्व नातेवाईक त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित या सर्वांचे आपण एवढे वेळ थांबलात उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिलात या ग्रामसभेसाठी कोणालाही फोन केला नव्हता परंतु आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानतो आभार म्हणायला नाही पाहिजे कारण की आता आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असुरक्षतेची भावना आहे ही घटना ज्या दिवशी घडली तर माझा मुलगा व्यायामासाठी या बाजूला जात असतो तर मी त्याला फोन केला जेव्हा मला कळलं की अशी अशी घटना आली मी त्याला फोन केला की तुरी पुढे आहे तो बीबी जिम जवळ आहे तर मी त्याला सांगितलं त्या रोडवर जाऊ नको त्या रोडवर दोन लोकांचा खून झाला आहे म्हणजे चार लोकांचा खून झाला अशी बातमी मला कळाली होती तू त्या रोडवर जाऊ नको आणि जाणार असं तर चार पाच लोक घेऊन ते लोक अजून सापडलेले नाही माझे वडील त्या घराच्या बाहेर दररोज बसतात बऱ्याच लोकांना माहिती असेल की घराच्या बाहेर आमचा नात नात शाळेत जात तिला सोडण्यासाठी बाहेर बसत असत मी घरातून तळतळ बाहेर आलो आणि माझ्या वडिलांनी सांगितलं तुम्ही आतमध्ये बसा गुन्हेगार मोकाट राहिले आणि ते कोणालाही भोगत आहे मला मी राजेश शेजूळच्या घरी गेलो राजेशने मला फोटो दाखवला राजेशने सांगितलं तुम्ही जर त्याचा फोटो बघितला असता आता माझ्या अंगोवर काटा आला मी नाटक म्हणून सांगत नाही त्याच्या डोळ्यामध्ये वार केलेला होता म्हणजे त्याच्या चा चाकू डोळ्यात घातलं होता शेजूळचं घरी गेलो शेजूळचं भाऊ इथं आहे त्याच्या नातेवाईक इथं आहे त्याच्या छातीमध्ये नऊ वार केले होते नऊ आणि आमचे जे मित्र तिथं होते होते त्यांनी सांगितलं अतिशय वाईट अशी घटना होती अतिशय निर्दयीपणे त्याला मारलं होतं आणि ते आपले साळी काका साळींना पण मारलं त्यांनी तुम्हाला जसं आता अभय शेखने बापू न सांगितलं की त्या घटनेच्या दिवशी कोणी सापडलं असतं कोणी त्या ठिकाणी उपस्थित असतात त्याला सुद्धा मारलं गेलं असतं कोणी असतं नाही पोलिसांना मारलं नसतं कारण पोलिसांचे आणि गुन्हेगारांचे लागे बांधे असल्यामुळे पोलिसांना मारत नाही इथं पोलिस अधिकारी उपस्थित आहे माझं पहिल्यापासून मी एवढ्यातच पोलिसांचे बऱ्यापैकी संबंध झाले नाही माझे कधी पोलिसांचे संबंध चांगले नव्हते आमच्या सगळ्या नेते मंडळींनी माझे एकोण पन्नास गुन्हे दाखल आहे ते गुन्हे फक्त कशाचे माझे व्यक्तिगत भांडणाचे नव्हते तर या शिर्डीमध्ये साई भक्तांसाठी जो जो संघर्ष करावा लागला माझ्या मित्रांची काला मी शिवालयामध्ये संदर्भ आणि आजच्या याच्यासाठी बैठक घेतली माझे सगळे मित्र इथे उपस्थित आहेत त्यांनी मला विनंती केली कमनगर कोणाविरुद्ध बोलू नको मी खरंच दीपक वारुळे आज कोणाविरोध ना बोलणार नाही कारण की मला माझ्या जीवाची भीती वाटते पालिसवाल्यांच्या कोण कट कट्ट्या असतात ते वडणारे पोरं इथे गंध टिळे लावतात त्यांच्या किती कट्टर असतात आणि कोणाकोणाशी संघर्ष करू किती दिवस आम्ही संघर्ष करायचा प्रत्येक लोक प्रत्येक माणसाने आता एक आमचे मित्र होते मी नाव नाही सांगत आता बरोबर होते तुम्ही असं केलं पाहिजे तुम्ही तसं केलं पाहिजे तुम्ही आमक केलं पाहिजे म्हटलं बरं मी शहीद होतो तुम्ही काय करता तुमच्यावर जेव्हा चालू येतील ना तुम्हाला कमडर गोदर बोलायला बोलला बापूला बोलाय बोला टाइम लागत तो बाबा होईल आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये माणसं सुद्धा नसतील प्रतिकार करणारे आज आम्ही आमचे दोन्ही कुटुंब आहे माझा भाऊ माझे भावाचे मुलं आम्ही आज संघटितपणे आमच्या घरी तुम्ही कधी या दाराच्या आड तुम्हाला दाटकी दिसतील मी शपथ सांगतो एवढ्या गुन्हेगारांशी वाकडे घेतला एक गुन्हेगार मला नडलेला आहे त्याचा हिसाब पण होईल मी तुम्हाला खात्रीने सांगतो गुन्हेगार जरा तावडी सापडला आमच्या कुटुंबाचा मुर्दा निश्चित गाडी काय पोलीस उपटतीन पाहून घेईल <प्णागी> आणि हीच भूमिका तुम्हाला सगळ्यांना घ्यावा लागेल घेणार आहे का तुम्ही भूमिका किती दिवस वाट पाहणार आहे का कोणीतरी येईल आपल्याला वाचवी कोणीतरी येईल आपल्यासाठी मदतीला येईल आता कोणीतरी बोललं गावची साळी काहीतरी बोलला आता नंदू साळी का गावची ग्रामसभा जागी झाली तू बी काय घेता मुर्दा पाडन त्याचा मी राजेश लुटेला मानतो त्या सिधूच्या भावाला मानतो आरतीचा मरतुकडाय त्याच्या घरी गेलो पोलिसांच्या तावडी सटा सट वाढल्या त्यांनी त्याच्या हातात चाकू असतात निश्चितच त्याचा मर्डर केला असता का बरं हिंमत करू शकत नाही तुम्ही गुन्हेगार कुठून आले गुन्हेगारचं उक्त टेंडर आम्ही भरलं का भांडणं मारामारी कर। करायचं करा तुम्ही काय करायचंय तुम्हाला नाही करायचं तुमचा नाही जीव तुमच्या लेकरबाळांचा जीव, जीव नाही या दोन भगिनींचं कुमकुम पुसलं त्यांचा जीव नव्हता कोणाकोणाची वाट पाहणार आहे आणि किती दिवस पोलिसांना घाबरणार आहे अभय हे सगळी गुन्हेगारी थांबवायची असेल तर दाटकी घ्यायची गरज नाही तुम्हाला सगळी श्रव थांबलं जायची गरज नाही बाप्पू तुम्ही काय करू नका फक्त पोलिसांनी हप्ते घ्यायचे बंद केलं सगळे गुन्हेगारी संपून जाईल साईबाबांचा श्रद्धा आणि सबुजचा मंत्र आहे पोलिसांचा मंत्र आहे हप्ते घेऊ नका त्यांचा रंग कोणता आहे फक्त तुम्ही तेवढं करा तुम्ही जर हप्ते घ्यायचं बंद केलं तर शंभर टक्के ती गुन्हेगारी आटो मी हजार वेळेस पोलीस पोलिसांना जाऊन सांगितलेले अधिकाऱ्यांच्या जा नावानेशी सांगाल केव्हा जाऊन सांगितले जसं आता कुणीतरी सांगितलं तुम्ही आम्हाला गुन्हेगार दाखवा तुम्ही काय करता तुम्ही कशाचा अतिशय सत्य आहे तीन किलो गांजा म्हणतो दोन किलो तीन किलो गांजा पकाडा दोन लाख रुपये घेऊन गांजा सोडून दिला आता मला सांगा पोलिस अधिकारी उपस्थित आहे किती लोकांना गुन्हे दाखल झाले आतापर्यंत किती लोकांना अटक झाली मला माहिती नावानिशी गुन्हेगार नेला नगरच्या एल सीबी त्याच्याकडून किती पैसे घेतले तरी मला स्वतः सांगेल पैसे देऊन सुटलो दुसरी घटना सांगतो तुम्हाला की आपण वेश्या व्यवसाय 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 चालतो वेश्या व्यवसायाला हॉटेलवाले जबाबदार आहेच शंभर टक्के आहेत त्यांच्यावर पिठा लागलाच पाहिजे साहेब आमची मागणी त्यांच्यावर पिठा लागला ला पाहिजे पण पोलिस कावर जबाबदार नाही पोलिसांनी म्हणलं नाही आमच्यावर त्यांच्यावर कारवाई करायची अधिकारी आमचे बंधू हे इथं टी व्ही विकतात राजेंद्र कोते ते मला काय सांगतात आमच्या दुकानात पुढे समोर त्या व्यास व्यवसाय करता व्यवसाय काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी एक दिवशी सहज तिथं गेलो त्या व्यशा उभ्या होत्या समोर म्हणलो बाई इकड्या मी सातत्याने असा प्रयत्न करतो की दारूवाली दारू विकू नये त्यांनी चांगल्या कामाला गाव मी त्या मला शक्य नाही परमाणं करणं माझं काही उशिला नाही कुठं संस्थांमध्ये लावणं मी त्यांना सांगतो की तुम्ही सपाट्याला जा पुऱ्या लाटायला जा लाडू बांधायला जा तिथं माझी ओळख आहे मी तुम्हाला तिथं लावून देतो नगरपालिकेला विनंती करू तुम्हाला स्वच्छता लागा असे दोन तीन कुटुंबाला मी दारू बसून मुक्त करून तिकडं पाडलं त्या बाईला विचारलं बाई तू का बरं असा व्यवसाय करते म्हणे दादा पोटलं वाईट असतं म्हणे पोटासाठी करते म्हणे मग तुम्हाला काही वाटत नाही का हे पोलीस तुम्हाला मारतात हे लोक शिबिगाळ करतात त्या लोकांनी तिथं काळं टाकून ठेवले आहे तुम्हाला हॉटेलमध्ये गेलो पोलीस धरून देतात काही नाही म्हणे माझा रेट तीनशे रुपये भर आणि हसण्यासारखी गोष्ट नाही हसू नका आज ही सभा हसण्याची नाही विनोदाची नाही मी विनोद करायसाठी बिलकुल उभा नाही ज्या दिवशी विनोद करत त्या अनिश्चित करेल आज विनोदासाठी नाही त्या बाईने सांगितलं माझा रेट तीनशे रुपयाचा आहे दोनशे रुपये पोलीस घेऊन जातात ही सत्य परिस्थिती साईबाबाच्या समोर आहे द्वारकाबाईच्या समोर आहे साईबाबांना समजून सांगतो हे सगळं पोलीस करतात यांचे आका घोषणा देतो सभेमध्ये आता मिरवणुकीमध्ये यांचा आका कोण आहे यांचे आका पोलीस आहे हे पोलिसांचा धंदा आहे हे पोलिस चोऱ्या मारे करायला होता तो जो पोलिस आहे आता मला नाव कोणत्या सांगितलं तोच सांगतो तू बी धंदे सुरू करा तुम्ही सुरू करा इथं घुटक्याचं प्रोडक्शन होतं इथं घुटक्याचे गोडाऊन आहे आता कोणतं केमिकलचा कारखाना त्याचा स्फोट झाला त्याच्यात काही लोक गंभीर जखमी झाले गँगवार झालं प्रत्येक गल्ली बोळात गँगचे उभे भीती वाटत तुम्ही घरी चाललो का घाबरत घाबरत तिकडे पाहत मारित काय मारित काय गोळीबार करता काय या शिर्डीचा जर नाश केला असेल तर शिर्डी पोलिसांनी केलं शिर्डी पोलिसांनी केलं इतकी सुंदर इमारत साईबाबा संस्थानी बांधली शिर्डी आपल्या महाराष्ट्र एकदम भव्य दिव्य शिर्डी पोलीस स्टेशन काम शून्य तुम्हाला माहिती म्हणून सांगतो जेव्हा गुन्हा घडतो कुठतरी धुळ्याला कुठेतरी नगरला कुठंतरी अधिकारी त्यांना पकडतात आणि मग ते सांगतात आम्ही शिर्डीला मोटरसायकली चोरलेलं आहे आम्ही शिर्डीला मोबाईल चोरलेले आम्ही शिर्डीला मंगळसूत्र चोरले असं झालंच नाही कधी लोकच पकडले करीताच नाही कधी गेलं का आपल्याकडे काढलं साहेब होती कारण लगेच करू टाका लगेच त्याची कारवाई करतो पण ते काय झालं म्हणून शिवाय कमी हो तुम्हाला माहिती म्हणून सांगतो सुनीता ठाकरे मॅडम उपाय अप्पर जिल्हा अप्पर पोलीस अधिक्षक होता संपतराव भोसले पीआय होते सोमनाथ वाकरे वाक्सोरे डी वासपी होते पिंगळे साहेब पी आय ए होते लई लांबची उदाहरणं सांगेल तुम्हाला आठवतं दसन सध्या कोकटे मॅडम होत्या त्या बाईच्या बिचाऱ्या पाय मोडला गेला ह्या शिर्डीला सुव्यवस्था निर्माण करेल एक एक माणसाने शिर्डी सरळ गेली एक एक माणसाने हे छप्पन लोकांना अठरा लोक काय कामाचे हप्ते गोळा करायचे त्यांना सगळे इतमभूत माहिती राजेश तुझा मेवणा गेला पण पोलिस त्याचा धंदा करीते सध्या पोलिसांनी तुम्हाला गेला नाही वाईट वाटून घेऊ नका तुम्ही कारवाई करू आली चांगले तुमच्याबद्दल माझं धुमत नाही पोलिसांनी याचा धंदा केलाय त्यांना मुर्द म्हणता येणार नाही कारण त्याचे लेकर दोन्ही बसले कारण टाळीवर चुलून खाणं म्हणतात टाळीवर चुलून सध्या पोलीस खवरायले त्याचा फायदा घेऊ राहिले त्याच्या आडून जे सुरू झाले आणि धडी टाकतात एकदम चांगलं काम करतात मी पण त्याची स म्हणते धडी टाकतात आणि धडी टाकून फक्त पैसे वर वाढतात माझं म्हणणं त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला पाहिजे त्यांचा माल जप्त आला पोलीस स्टेशनला दाखवला पाहिजे मी म्हणतो या खून झाल्यापासून जेवढे जेवढे अड्डे जप्त आले त्याचा माल तुम्ही जाहीर करा तुम्हाला हजार टक्के लिहून देतो या मला जाण त्याचा ताळमेळ कधी नाही आता कोणतं सांगितलं अठरा बापूंनी सांगितलं की अठरा दारूचे अड्डे अठरा आणि अठ्ठ्याऐंशी दारूचे अड्डे आणि पोलीस सांगतात रेडीवर राहिली यांनीच व्यवसाय उघाडाय हा यांचाच व्यवसाय आहे आणि एक पोलिस त्याच्या पार्टनर आहे आता ते म्हणजे नाव सांगा आपल्याला त्यांना काही माहितीच नाही ते नाव सांगा आम्ही लगेच त्याच्यावर कारवाई करतो मी या निमित्ताने फक्त आमच्या सगळ्या वक्त्यांनी अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी मांडली भूमिका आणि त्यामध्ये सगळ्यांनी ते विषय घेतलेले माझ्याकडे साहेबा संस्थांचे पण विषय मी आता साहेबा विषय वाचित नाही उशीर झालेला आहे म्हणून वाचित नाही मी या निमित्ताने साहेब तुम्हाला विनंती करतो विनंती करतो की शिर्डीत होणारी लुटमार थांबली पाहिजे जेवढ्या प्रवासी वाहतूक करतात सदाशी आहे गेलं सदा गोणकरने आज मला एक उदाहरण सांगितलं की नाशिकला एक अपघात झाला त्या गाडीमध्ये आंध्राचे चार साई वक्तव्यले त्या गाड्यांना कागदपत्रच लावते आरटीओ चे प्रतिनिधी उपस्थित आहेत तर साहेब या गाड्यांचे सर्वांचे कागदपत्र तपासणी गेले पाहिजे जेवढ्या गाड्या असतील ना सगळ्यांचे यामध्ये अनेक चांगले लोक काम आहेत शनी शिंगणापूर आमचे बरेचसे लोक आहेत त्याच्यामध्ये शिंगणापूरच्या गाड्या गा, घेतात काळे पिवळे पट्टे लावतात किंवा चांगले काम करतात त्यांना त्रास देऊ नका पण एका कागदावर दहा दहा गाड्या चालू आता त्या माणसाला जे आंध्राचा ऍक्सिडेंट झाला अरविंद लाभ जी ऍक्सिडेंट झाला तर त्या गाडीचे कागदपत्र नाही त्या ड्रायव्हरकडून लायसन नाही चार भक्त मारून टाकले ते भक्त तिकडे काय घेऊन जातात मी साईबाबांना गेलो साईबाबांमुळे माझा ऍक्सिडेंट झाला तो म्हणत नाही त्या ड्रायव्हर मुळे झाला तो साईबाबांमुळे माझा ऍक्सिडेंट झाला आणि हे सगळं आपल्याला घातक आहे मी कायम सांगत असतो ज्या लोकांना इथं आयुष्य काढायचं मध्ये माझे बरेच लोकांशी वाद झाले ते का आम्हाला आयुष्य काढायचं इथं हे गाव आमचे जन्माने आम्ही इथले असलो परंतु साईबाबांनी तुम्हाला बोलले या वही आते जिने साई बोलात तुम्ही सुद्धा तुम्ही जन्मानी जरी इथं नसाल तुम्ही पोटा पाण्याच्या निमित्ताने शिर्डीमध्ये आला असा तुम्हाला साईबाबानी बोलवले या भूमीशी आपल्याला एकरूप राहावं लागेल आणि जी जर तुम्ही इथं ह्या गावाला आपली कर्मभूमी मांडलेले त्या कर्मभूमीवर संकट आणले ही कर्मभूमी दे या कर्मभूमीत असलेला माणूस ना माणूस महिला मुलं लहान बाळ म्हातारे कोतारे आणि साई फक्त दे हा धोका फक्त आणि फक्त पोलिसांमुळे आणि या पोलिसांना हे सगळं बंद करावं लागेल रिक्षा त्या रेल्वे स्टेशनवर रिक्षा येतात आमच्या माझ्या शिवसेना कार्यालयासमोर रिक्षावाल्यांनी साई भक्तांना शिबी केली मी साक्षीदार आहे माझ्याकडे चार कॅमेरे सगळ्या बाजूला लावलेले तुम्हाला पाहिजे त्यावर रेकॉर्ड दे फक्त का बरं का त्यांनी सांगितले या अमुक अमुक हॉटेलला चाल त्यांनी चुकून त्याला दुसरं हॉटेल त्यांनी सांगितलं माझं हॉटेलला बुकिंग आहे त्याला कमिशन म्हणून त्याला गाळ केली ही परिस्थिती रिक्षावाली रिक्षावाल्यांना शिस्त लावली पाहिजे ज्या रस्त्यावर बस उभ्या राहतात बस शिर्डीला आल्या पाहिजे या भक्तांच्या सुविधेसाठी परंतु ह्या रिंग रोडला गेल्या पाहिजे मधल्या बस सगळ्या आरटीओ साहेब बंद झाल्या पाहिजे तुमच्याकडे ही जबाबदारी आता साईबाबा संस्थानचे जे पोलिस आहेत मालिक आहेत पुढे साहेब साईबाबा संस्थानकडे एक पी आय दोन तीन पी एस आय असतील तुम्ही सोडून मंदिर सुरक्षा वगैरे काही नाही माला पहा आणि पाच फुलं व्हा त्यांचं काम काय माहिती का हा बा एक पॉइंट आहे इथं बसेल असतं एक त्या कोपऱ्यावर गावाला चार मसुबा असतात चारी कोपऱ्याला ही चार मसोबा बसून ठेवलेली आहे शिर्डी पोलिसांना जेवढा स्टाफ आहे तेवढा साईबाथानकडे स्टाफ आहे त्यांचा पगार साईबा स्वस्थान करतो त्यांचा सा पगार साई भक्त कष्टाचा जो पैसा कमावतो साई भक्त एक एक रुपयाच्या पिटीत टाकतो आणि त्याच्यातून त्याचा पगार होतो पगार सरकार नाही करत महाराष्ट्र सरकार नाही करत हे जे ऐंशी काय किती थी पोलीस असतील त्यांचा पगार साईबा करतो जे मंदिर सुरक्षा लागले तुम्हाला माहिती म्हणून सांगतो अनेक नसतं ह्या रोडला जे पोलीस असतात ते अक्षरशः चा, भक्ताच्या चांगले त्यांच्याकडे जर चांगले पेढे असतील तर पेढ्यामध्ये साप पेडा देऊ पेडा देऊ इतकी वाईट अवस्था त्या पोलिसांची हे पोलिसांचा धंदा काय त्यांना त्यांचा व्यवसाय काय ते करता काय <laughs> ते कोण आतापर्यंत तुम्ही कधी पाहिलं मी तर रोज सकाळी दर्शन घेतो चावलीत करतो आरकमित करतो इथं जे लोक इथं त्यांनी एक माणूस हाट्याकडे दाखवा त्यांचा व्यवसाय काय आता त्यांनी काही पालीसवाल्यां ते जॉईंट झालेले एकमेकाला जॉईंट व्हेंचर म्हणजे नवीन व्यवसाय उघाडा त्यांनी त्यांचा जॉईंट व्हेंचर ते काय करता ते काय करता ते भक्ताला तो खुनवतो दोन तो लगेच जातो डीएजी साहेब आहे डीआयजी साहेबाचे आहे एस पी साहेबाचे काका एस पी साहेबाची आजी लगेच चालली मध्ये पासही सुद्धा गाडीत नाही एम एस एफ चे लोक सुद्धा तोच धंदा करतात माझी विनंती माळी साहेब अशी आहे का जसं आता आबाई साहेबने सांगितलं गस्ती पथक झालं पाहिजे या गस्ती पथकामध्ये एक अधिकारी ए दोन एम एस एफचे लोक दोन मंदिर सुरक्षेचे लोक आणि दोन वॉचमॅन असे सहा लोक तुम्ही लाल दिवा लावा साहेब स्वास्थांच्या गाडीला आम्ही गाडीलकर साहेबांशी बोलून नामदार राधाकृष्ण विखे पाटीलशी बोलतील विखे पाटील सुजयदा बोलतील त्यांना एक गाडी घ्या आणि तुमच्या जेवढ्या प्रापट आहे शिर्डी सुट द्या तुमच्या जेवढ्या जेव्हा प्रापट आहे त्या प्रॉपर्टीला गस्त काम त्याचा सुद्धा परिणाम होईल आणि त्यांना जर कामात नाही आणलं तर माझी विनंती शिर्डी ग्रामस्थि तुम्हाला पटत तर पा हे मंदिर झाले पोलीस घुसकटून देऊ काय करायचं यांचं काय काम आहे लोकांचं हे गुजरवणे कशाले चार कोपऱ्याचे चार मसुबा तुम्ही कुठं पा चार नंबरला गेटला बसवलेले हो ते मसुबा तुम्ही तिकडून एक नंबर गेटला पा ते मसुबा तिकडे बसवले या इथं जा या सोळा गुंड्या तिथं मसुबा तिथं लोक ते कटरे घेऊन फिरतात पोरं गांधावाले कटरे त्यांच्या मी काय घाबरतो ते दर्शन चालू मंदिरात कटरे घेऊन जायला आपलं दर्शन व्हायचं कार्यक्रम करायचे चालू चालू, चालू कटर मारुती आम्ही मारुती मंदिरात पीटी वासवाला गेलो पाच वाले आत्ता ह्या परिस्थितीत पाच व्हाईटनरवाले मारुती मंदिरासमोर अतिशय भीषण अशी परिस्थिती बरं त्यांना मार लागत नाही काही लागत नाही इतकी वाईट परिस्थिती या लोकांची मी शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती करतो पोलीस अधिकाऱ्यांना येत्या पंधरा दिवसात बापूने पाच दिवसाचा टाइम दिला बापू मी थोडा मुदत वाढून देतो एक भर घ्या एक महिना दिस साफसफाई झाली पाहिजे एक महिना जर साफसफाई झाली नाही आता या लोकांच्या मनात मला शंभर टक्के खात्री घ्या तुम्ही एवढे वेळ थांबले मागचे तर कंटिन्यू उभे गेले तीन तास झाले उभे मी तुम्हाला खात्रीने सांगतो तु। तुम कमीत कमी पाच हजार लोकांचा मोर्चा आणेल शिर्डी ग्रामस्थ पाच हजार लोकांचा मोर्चा आणतील शिर्डी पोलिटेशनला टाळं ठोकतील आणि पुढचा ऐका मी टाळं ठोकून थांबणार नाही गुन्ह्याची मालिका माझी गुन्ह्यांची एकदम जवळची ओळख आहे एकदम जवळून घेते माझी स्मशानभूमीमध्ये असलेलं जे जा बाकडं आहे लोखंडी ते उपटून शिर्डी पोलिटेशनच्या आवारात आणून मांडीन आणि तिला स्मशानभूमी म्हणून घोषित करेन कारण हे लोक निष्पाप लोक मारणार यांना जाळे कुठं जा तुमच्यामुळे जर गेले अंतविधी तिथंच करू उल्टेशन समोर अंतविधी केला चालेल ना कारण काय करू शकतो आता आपल्या हातात काही राहिलं नाही गुन्हेगार एवढे बेफाम झाले तीन तीन चार चार कट्टे कष्ट जनगड साप सापडतात किती कट्टे असतील आणि इतक्या दिवस ते आंधळे झाले होते पट्टी बांधून गांधारी सारखे धुतराष्ट्रासारखे आंधळे झाले होते त्यांचे लेकरे शंभर हे गुन्हेगार हे त्यांचेच लेकर आहे गल्ली बोळ्यात टोळ्या माणूस जेलमधून सुटा आला भाई झालाच पाहिजे आपण फोन केला काय लगेच टाईट त्यालावर मी जेलमधून सुटायला झालं आता तू बाबा एक पांढरे कपडे घातले त्याचं काहीच जाऊ नको ही साईबाबाच करतो सगळ्यांचा जेवढ्या जेवढ्या आजपर्यंत शिर्डीमध्ये गुन्हेगारी केली हा मुद्दा मी पूर्वी पण सांगितलेला कुणी ट्रक खाली चपट झालं ट्रक खाली मेले किडे पडून मेले त्या चिंची खाली दीपक वर माहिती चिंची खाली हे गुन्हेगार मेला दादा डुकरांनी खाल्ला ही साईबाबाची नगरी आहे इथं आती कराल ठीक आहे तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून एखाद्या हल्ला करा तुम्ही भाई लोक आहे मोठे लोक आहे तुम्ही कोणावरही हल्ला करू शकता परंतु असं काही समजू नका ही साईबाबाची नगरी याचं माप तुमच्या पदरात घालू ज्या लोकांनी मी पालीश्वर दीपक लागत तसं मी पालिश्वर विरुद्ध बोलणार आहे त्यांच्याकडे कट्टे असतं मी घाबरतो मी गांधावाला विरुद्ध बोलणार नाही परंतु मी त्यांना काय घाबरायचं कारण नाही कोणते ज्यांनी भाडुरी दुकानं दिले ते काय वाकडे करू शकतात ते लाचारे ते भिदाडे पाच पाच हजार रोजाने पैसे घेतात ते म्हणून ते पालिसवाले लुटत्या तर त्यांना निश्चित सांगतो तुम्हाला असं वाटत असेल पालिसवाली लुटला आपला काही संबंध नाही दुकानदाराने गेला आपला काही संबंध नाही तुमच्या सुद्धा अंगात किडे पडून मेलशिवाय तुम्ही राहणार साई भक्ताला जर लुटला असेल ज्या ज्या लोकांनी दुकानं पाच हजार रुपयांनी भाडोदुरी दिले असेल ते सुद्धा किडे पडून मरतील आपण सातत्याने एक प्रश्न उपस्थित करतो की तुम्ही आपण फक्त पालीशवाली उठता या शिर्डीमध्ये लुटीचे अनेक प्रकार झाले बापूनी का अभय शेटनी उल्लेख केला खुलाशीवर सांगतो मी मला मान्य नव्हतं ही पूर्वी का साडीवाले लुटतात शिर्डीला जे साडीचे दुकान आहे त्यामध्ये जे, त्या जे ड्रायव्हर त्यांच्याकडे घेऊन जातात त्यांना पन्नास टक्के कमी शेअर किती पन्नास टक्के आणि जो सेल्समन आहे त्याला पंचवीस टक्के किती झालं मालकाला काही शिल्लक राहतं का नाही त्याला भाडं द्यायचंय आणि बरं भाडे असे तगडे दुकानांना का त्यांना एक लाख रुपये पाच हजार रुपये दीड लाख रुपये जर या हरप्रसा जर होत असेल तर त्यांना पाच पाच लाख रुपये भाडे दुकानांना तरी ते दे भाडे देतात मग ते दे लुटते किती या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाणा शेठ या साडीवाल्यांना सुद्धा ठीक बापू या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाणवा लागलं अनेक लोक त्या व्हॉट्सअपला लिहिले साडीवाल्याच घेत मी जाऊ देंदे करतात काय आपलं घेऊन जाते पण ते चोर आहे आणि ते दोन दादवाणी तर शंभर टक्के आहे हे दोन दादवाणींचे जे धंदे एक दिवस यांच्यावर सगळ्याला हॉटेलवरून चढावं लागत एकदा झालं होत विकास कुठे गेला विकास एकदा त्यांना सांगितलं होतं समजून आबा हॉटेलमध्ये मी काय त्या व्यवसायाच्या कोणाच्या व्यवसायाच्या विरोधात नाही माझं म्हणणं शिर्डीतल्या गरीबातला गरीब माणसाला व्यवसाय करून दिला इथं जो पोट भरला आला त्याला पोट भरून दिलं पाहिजे आता सुरेश आर्जीने सांगितलं का गरीबवर अन्याय करू माझं मत ते मी त्या दिवशी नामदार राधाकृष्ण के पाटलांसमोर सांगितलं आता काय कारवाई सुरू होईल आता मर्डर झालं पहिली कारवाई सुरू काट्या घेतील आणि रात्री जेवढे चहा वाले पावभाजीवाले वड्यापाव आले त्यांना मारतील काही घेणं नाही त्यांना आता मला सांगा त्यांना जर गुन्हेगारी करायची त्यांना जर चोऱ्या करायचे ते वडेपाव विकतील का ते भजे विकतील का पावभाजी विकतील का चहा विकतील का ते गुन्हेगारी रात्री चोऱ्या करतील गर घरभोड्या करतील ना ते यांसारखे चाकू घेऊन फिरतील ना तुमच्याशी हप्ता ठरून घेतील कसं आहे बाबा आता ते करायचे कुठले सोडले का त्यांना मारी गरीबाला व्यवसाय करू द्या गोर गरीब माणूस या साईबाबांनी गरीबांना सांभाळले गोर गरीब माणसा गरीबातला गरीब माणूस गरीब एकदम साधा सुधा माणसाला व्यवसाय करू द्या पण व्यवसाय करताना आपल्यालाही माजमाय नाही काम नाही आपण जर साईबा लात मारला असेल तर साईबाबा डबल स्पीड लात मारतो डायरेक्ट युपी बी आय आर पुढून आले असेल ना रवाणवाल जाता जाता गाडी खाली जाल घरी पोच अस तुमच्या हाडकसुद्धा सापडायचे नाही साईबाबांचा दांड फिरला तुम्हाला दांड्या गुरुवारी निघेल दर्शनाला या दर्शन घ्या तुम्ही माझं बरं ऐकून घेतलं मी थोडं सयमान सायमाने बोललो घाबरत घाबरत बोललो बऱ्याच लोकांनी आमच्या अगोदर चांगलं मांडलं मी थोडं घाबरत घाबरत बोललो चे आयला उद्या काय होतं आपण निघून गेलो ना या टोळ्या माय बघा पाटलाग करायला बसले बरं जगू भाऊ पिस्टल आहे सुजितकडे पिस्टल आहे त्या नितीन कोतेकडे पिस्टल आहे आभाय शेडकडे आहे शिवाजी वनकरम पिस्टल आहे निलेश कोतेकडे पिस्टल माझ्याकडे काय ते पिस्टल कट्टा कट्टा कट्ट्याची ऑर्डर करतो साहेब तेवढे कट्टा सापडला तर संघ डेवलं <laughs> कारण कट्टी इतके इझी मॅडम मी चॅलेंजर सांगतो पोलिसांनी आज चॅलेंजला उद्या सगळे कट्टा आणून दिला पैंजर आणि हे गुन्हेगाराला वाटत नाही चिल्लर पार्ट्या यांचा आकाजीत असेल ना सचिन कोतेला माहिती यांचा बाप जिथ असतो ना त्या सगळ्या गुन्हेगारी पिळ्यांचा ज्या दिवशी मला गरज पडेल त्याला फोन करीन यांना सांगतील का तुम्ही मित्र ज्या दिवशी गरज पडेल त्या ते दिवशी त्यांना सुद्धा हजर करील त्यांना पण साईबाच्या नगरीत अत्याचार करायचा नाही म्हणून कधी अत्याचार करणार नाही जे जे करतील त्यांना मात्र एवढी साईबाबच्या साक्षीने सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र ओम साईराम निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकुरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई क्रेंट डेव्हलपर्स स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये टू बी एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राउंड ड्रेनेज अंडरग्राउंड एम बी लाईन मार्केट स्कूल बस बसस्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र जोशी वाकडीकर थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस श्री राधाकृष्ण पार्क प्लॉट कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशेर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंदप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क